नमस्कार मित्रांनो, मी Santosh Jaybhaye. आज आपण आलेलो आहोत 60 ML Chalet Lonavala येथे. लोणावळ्यापासून केवरेगाव आहे, तर तिथे हा विला आहे. तर हे मेन एंट्रन्स आहे. आपण बघू शकता की इथं गाड्या लावण्यासाठी ही खूप जागा आहे. त्यांचे दोन विला आहेत, एक लेफ्टला आणि एक राईटला, तुम्ही बघू शकता. तर आम्ही लेफ्ट विलासाठीच बुकिंग केलेली आहे. हा स्टेशनपासून साधारणतः 15 ते 20 मिनटात आपण या विलावरती पोहोचू शकतो लोणावळा स्टेशनपासून. जर पुण्याहून आलात तुम्ही तर 60 ते 70 किलोमीटर आहे आणि जर मुंबईहून तुम्ही यायचं म्हणलं इथे तर 80 ते 90 किलोमीटर आहे. हे बघू शकता, हा राईट साईडचा विला, इथं स्विमिंग पूल आणि इथं रूम्स पण अवेलेबल आहेत आणि इथं ग्राउंड पण दिसेल तुम्हाला आहे. तर हा आहे पहिला विला जो राईट साईडला आहे. आता आम्ही बुक केलेला आहे तो पुढं, जो तुम्हाला लेफ्ट साईडला समोर दिसतोय. तर इथं आमची बुकिंग आहे. आपण बघूया आता आज जाऊन की नक्की हा 60 ML Chalet Villa नक्की कसा आहे. एंट्रन्सलाच खूप सारे सुंदर असं लेफ्ट साईडला ग्राउंड आहे आणि हिरवळ तर खूप आहे इथे, झाडे झाडे भरपूर आहेत इथे. हे विलाच्या साईडचं थोडं छोटं ग्राउंड आहे.
हा 60 ML villa आहे, 5 BHK आहे. लोणावळ्यापासून एक 2.5-3 किलोमीटरच्या अंतरावर आहे. विलामध्ये दोन लिव्हिंग रूम आहे. ग्राउंड फ्लोअर, फर्स्ट फ्लोअर, दोन फ्लोअर आहेत. गार्डन, पार्किंग एरिया, 10 गाड्या पार्क होतील असं पार्किंग एरिया आहे. स्विमिंग पूल आहे, म्युझिक सिस्टम वगैरे, किचन, फूड इन्क्लुडेड असतं पॅकेज पर पर्सनच्या हिशोबाने. तुम्हाला विला दाखवतो या. हा लिव्हिंग एरिया आहे, हॉल. रूम खाली आहे, बेडरूम फर्स्ट, सेकंड, हा सेकंड बेडरूम आहे, सेकंड बेडरूम. इकडे गॅलरी आहे, दोन जण आरामात बसू शकतात असं स्पेस आहे. निवांत टी वगैरे, मॉर्निंग टी.
इथं कोणतरी असेल आतमध्ये. वरती अजून एक दोन बेडरूम्स आहेत. एक छोटा स्विमिंग पूल आहे, किड्स पूल आहे, हॉल आहे, तो दाखवतो तुम्हाला. दीपक, दीपक, अंदर एक बार थोड़ा वॉक मार के.
खाली तुम्ही आता पाहिलंच असेल की मेन हॉल आणि 3 बेडरूम. आता चला आपण वरती बघूया की नक्की कसं आहे. वरती पण 2 बेडरूम आहेत, तर त्या बघूया आपण आता.
फुल टेबल आहे, बार काउंटर आहे, दोन रूम वरती आहेत बेडरूम. कोण आहे? रूम आहे, सोफा कम बेड आहे. एक्स्ट्रा पर्सन असेल तर तुम्ही. कोण आहे? हा, हा होता फोर्थ रूम, हा 5 रूम नंबर 5.
हे बघा, बाहेरच्या साईडला तुम्ही बघू शकता की खिडकीतून खूप सुंदर असा व्ह्यू आहे आणि बाहेरच्या साईडला आपल्याला हिल्स पण दिसतात इथून. आता सध्या हे झाड आहे त्याच्यामुळं, तरी पण तुम्ही मागच्या साईडला बघू शकता की खूप छान असा व्ह्यू येतो या बेडरूममधून. आणि आतमध्येही खूप सुंदर असं डिझाईन बनवलेलं आहे. इंटेरियर खूप छान आहे, बेड्स आणि क्वालिटी एकदम छान आहे, म्हणजे लक्झरी फील येतो इथे आतमध्ये आल्यानंतर. आता इथे बघा
वॉशरूम पूल टेबल खेळण्यासाठी पूल टेबल आहे
तुम्ही इथे पूल खेळण्याचा आनंद घेऊ शकता.
बाहेर.
हा बघा बार काउंटर, अतिशय सुंदर असं डिझाईन केलेलं. बाहेरच्या साईडला बघा स्विमिंग पूल आहे.
बेबी पूल आहे छोट्या लहान मुलांसाठी. याच्यामध्ये रेन वरतून शॉवर पण पडतो.
वर आल्यानंतर तुम्ही हिल्सचाही अनुभव घेऊ शकता. खूप अशा समोरच्या साईडला तुम्हाला खूप अशा सुंदर हिल्स दिसतील.
असून आपण पाय टाकून पाण्यामध्ये संध्याकाळच्या इव्हनिंगच्या वेळेस सनसेट असतो पूर्ण, म्हणजे एकदम मस्त संध्याकाळी.
इथून तुम्ही डायरेक्ट सनसेटचा अनुभव घेऊ शकता. खूप छान प्रकारे तुम्हाला वरती आल्यानंतर सगळ्या साईडला हिल्स दिसतील. लोणावळ्याच्या ज्या प्रसिद्ध हिल्स आहेत बघा, सगळ्या अँगलने तुम्ही बघू शकता. इथे हिल्स आहेत. मगाशी आपण पाहिल्या पुढच्या साईडला हिल्स होत्या. आपल्या बेडरूममधून पण आपल्याला हिल्स दिसतात. हा छोट्या मुलांसाठीचा स्विमिंग पूल आहे. इथं रेन डान्स प्रकार बघा चालू झालेला आहे आता. छोटे मुले इथं याचा नक्कीच आनंद घेऊ शकतात. खालच्या साईडला बघू शकता की हे ग्राउंड आहे खूप मोठं असं. इथे आपण क्रिकेट, बॅडमिंटन, फुटबॉल बरेचसे सारे गेम खेळू शकतो.
आहेत खूप, जवळजवळ एक 8 किलोमीटरच्या अंतरावर 5-6 पॉईंट आहेत. लोहगड फोर्ट आहे, पवना लेक आहे, भुशी डॅम आहे, Lions Point, Tiger Point, Tata dam, Rajmachi, Khandala, भाजीची लेणी, एकविरा देवीचं मंदिर वगैरे सगळे जवळपासच आहे. जर विला आवडला असेल 5 BHK 60 ML Chalet तर नक्कीच विजिट करा. डिस्क्रिप्शनमध्ये नंबर, कॉन्टॅक्ट नंबर, लोकेशन सगळं तुम्हाला भेटून जाईल. Thank you.
आता आपण ग्राउंड फ्लोअरला परत आलेलो आहोत. बॅक साईडला इथे स्विमिंग पूल दिलेला आहे त्यांनी. हे बघा आता खूप सुंदर स्विमिंग पूल आहे आणि मोठा पण आहे. साईडने जाळी पण लावलेली आहे प्रोटेक्शनसाठी. दोन्ही साईडने उतरायला जागा आहे. तिथं बसण्यासाठी आणि बसण्यासाठी पण काही चेअर्स आहेत ह्या साईडला आणि पुढच्या साईडने पण आणि इथून पण आपण उतरू शकता. हा बॅक साईडचा ॲक्च्युली व्ह्यू आहे. समोर जे दिसतील ते किचन आहे, ॲक्च्युली त्यांची किचन रूम आहे.
हे आपण वरूनच पाहिलं होतं मगाशी ग्राउंड. तिथं आपण खेळण्याचा आनंद नक्कीच लुटू शकतो. आता हा मेन हॉल आहे, एकदम सुंदर असा हॉल. आपण परत एकदा बघूया. खूप सुंदर असं इंटेरियर डिझाईन केलेलं आहे आणि सर्व सुखसुविधा आहेत त्या हॉलमध्ये दिलेल्या त्यांनी. TV, fans आहेत, AC पण आहे, साऊंड सिस्टीम पण छान आहे, सोफे आहेत आणि बाहेर ग्राउंडमध्ये खेळायला जाण्याला पण इथून लगेच एंट्री आहे. इथं किचनमध्ये पण जाण्याची एंट्री आहे. इथं डायनिंग टेबल पण आहे. 60 ML Chalet Villa राहण्यासाठी खरंच एकदम छान आहे. म्हणजे लोणावळ्यापासूनही जवळ आहे.
नमस्कार, आज आम्ही लोणावळ्यातील 60 ML Chalet या विलामध्ये आलो आहोत. विला खूप सुंदर आणि मोठा प्रशस्त आहे. मुलांना खेळण्यासाठी भरपूर स्पेसियस जागा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हायजीन भरपूर आहे. क्लिनिंग, वॉशरूम, रूम सगळं व्यवस्थित क्लीन आहे. जेवण पण खूप छान आहे. तरी सर्वांनी इथं येऊन इथल्या विलाचा आनंद घ्यावा.